विकास हा शून्य. आजही सुद्धा अचलपूर मतदारसंघ हा खेड्यासारखंच वाटते. माझा प्रश्न आहे या मतदारसंघाचे आमदाराला की 20 वर्षामध्ये जे फिन्ने मिल, जे विदर्भ मिल होती, त्याला फिन्ने मिलचं काम करण्याचं काम या जिल्ह्याची आणि देशाची राष्ट्रपती मॅडम आमची प्रतिभाताई पाटील मॅडमनी केलं. आणि 20 वर्षामध्ये हे आमदारांनी आणि या 5 वर्षामध्ये दोनदा मंत्री झाले. किती? दोनदा. किती खाते त्यांच्या सोबत होत्या? 12 खाते आणि कामगार मंत्री सुद्धा होत्या. तरी त्याच्यानंतर सुद्धा फिन्ने मिल बंद पाडण्याचं काम आणि एवढा मोठा पाप या मतदारसंघाचे आमदारनी केला. त्यांना प्रश्न विचारावंच लागल, त्यांना उत्तर द्यावंच लागल. या मतदारसंघाचे शेतकरी, शेतमजूर आणि त्यांच्या मुलांचं भविष्य नाश करण्याचा काम आणि एवढा मोठा पाप जर कोणी केला असेल तर या मतदारसंघाचे आमदारनी केलाय. अरे, एकच कंपनी या मतदारसंघामध्ये होती, फिन्ने मिल, तेही बंद पाडण्याचं काम या आमदारांनी या मतदारसंघामध्ये केला. मला तुम्हाला विचारायचं आहे, 20 वर्ष ज्या आमदाराला आपण या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी दिलं, त्यांनी 100 लोकांचा रोजगार भेटलं काय? महिलांच्या हातात रोजगार भेटलं काय? एकही MIDC मध्ये एकही उद्योग नाहीये या मतदारसंघामध्ये. MIDC ton ton बंद पडून आहे. पण या मतदारसंघामध्ये जे आमदार आहे स्वतः बेरोजगार होता आणि आता एवढा मोठा रोजगार गेल्या 20 वर्षापासून त्यांनी कमवलं की आता 7 पिढी बसून त्यांचा पैसे खाऊ शकते. एवढा पैसे या 20 वर्षामध्ये या आमदारांनी या मतदारसंघामध्ये कमवलं. पण या मतदारसंघाचे जेवढे बेरोजगार मुलं होते त्यांच्या भविष्याला खड्ड्यात पाडण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्या मतदारसंघाचे आमदारांनी केलं. केला की नाही केला तुम्ही सांगा? केला की नाही केला? या मतदारसंघामध्ये संत्र्याचा सगळ्यात मोठा उत्पादन आहे. या मतदारसंघामध्ये शेतकरी जे संत्र्यांचं उत्पादन करते, जे शेतमजूर आहे, एकही प्रकल्प या मतदारसंघामध्ये 100 मुलांचे रोजगार करिता त्यांनी या मतदारसंघामध्ये आणलं नाही. अरे, अचलपूर मतदारसंघ, मी जेव्हा खासदारकीसाठी उभी होती तर मी हात जोडून त्यांना विनंती करत होती की दादा, लहान बहीण म्हणून, दादा, या मतदारसंघाला, अचलपूर मतदारसंघाला मला जिल्हा बनवायचा आहे. दादा, शकुंतला मला सुरू करायची आहे. दादा, या मतदारसंघाला पुढे न्यायचं आहे. दादा, माझे सोबत उभे राहा, माझे पाठीशी उभे राहा, माझी साथ द्या. मी दादा दादा करत आली आणि शेवटी ते मॅनेज होण्याची बाब त्यांनी केली की आम्ही तुमच्या सोबत येऊ शकतो, फक्त आम्हाला 15 कोटी रुपये द्या. किती? आम्ही तुमच्या पाठीशी प्रवीण भाऊ, तुम्ही जरी गरीब असाल, तुम्ही जरी जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही इथपर्यंत पोहोचले असाल, पण आमचा उमेदवार हा इमानदारीने या मतदारसंघासाठी झटणार आहे, त्याच्याकरिता आपण सगळे साथ द्या. या आमदाराला माझा प्रश्न आहे, दिन में कहीं और जाता है, लोटा ये मतदारसंघ में पिछले 20 वर्षों से, गेल्या 20 वर्षापासून या मतदारसंघाला मागे टाकण्याचं काम जर कोणी केलं असेल, माझी साथ या मतदारसंघाच्या लोकांच्या विकासाकरिता तुम्ही द्या. माझे बेरोजगार महिलांच्या हातात रोजगार द्यायचा आहे. माझे महिला ज्यांच्या डोक्यावर छत नाही त्यांना एक महिला म्हणून त्यांच्या डोक्यावर छत द्यायची आहे. माझ्या पाठीशी उभे राहा. पण तुम्ही सगळ्यांनी पाहिलं जे चित्र त्यांनी या मतदारसंघामध्ये निर्माण केलं आणि माझे मतदारांच्या मतांचं विभाजन केलं आणि म्हणून माझं 10 हजारांनी पराभव झालं. या मतदारसंघाचे बेरोजगार मुलांचे भविष्य उभं आहे. या मतदारसंघामध्ये प्रवीण भाऊ नाही, या मतदारसंघामध्ये शेतकरी जे संत्र्याचं उत्पादन करतात त्या संत्रा उत्पादन करणारे शेतकरी उभे आहे. या मतदारसंघामध्ये फक्त प्रवीण भाऊ नाही, या मतदारसंघामध्ये माझी गोरगरीब महिला ज्यांचे डोक्यावर छत नाही त्या सगळे महिलांच्या डोक्याची छत आणणारा हा एक विचार या मतदारसंघामध्ये उभे आहे. या मतदारसंघामध्ये मी ज्या पद्धतीने लढली, आज सगळ्यांनी आपल्या डोक्यावर जे भगवा घातलाय ना त्याची लाज ठेवा, ती विचार या मतदारसंघामध्ये जिवंत ठेवा. या मतदारसंघामध्ये ज्या दिवशी माझा पराभव झाला त्यावेळी जे चित्र राजकमलवर, जे चित्र चांदूर बाजारमध्ये, जे चित्र अचलपूरमध्ये गणपती उत्सव, गणपतीचे विसर्जन करताना ज्या दिवशी विसर्जनचा दिवस होता, आमचे गणपतीवर पत्थर मारणारे लोकांसोबत तुम्ही कोणी जाऊ नका, पैसे आज नाही उद्या आपण कमवून घेऊ, पण धर्म आणि विचार गेले तो दुसऱ्यांदा अचलपूर जिल्ह्यामध्ये तो विचार पेरू शकणार नाही. आज या मतदारसंघामध्ये चांदूर बाजारला, अचलपूर मतदारसंघाला अरे किती पट तुम्ही खराब करण्याचं काम केलं आहे.
कचरे उचलणारे सगळे ठेके तुमचे सोबत आहे. सगळा नाश पूर्ण अचलपूर मतदारसंघाचा केलेला आहे. 12 वर्ष अगोदर या मतदारसंघामध्ये जेव्हा मी सून म्हणून आली, जेवढेही इथे नेते इथे बसलेले आहे ना, ज्या दिवशी माझा पराभव झाला, बरेचसे लोकांच्या घरात, आम लोकांच्या घरात, माझे मतदारांच्या घरात महिला रडत होत्या. ते म्हणत होत्या की आमची ताई कशी पडली. मी तुम्हाला आज फक्त विनंती करायला आली आहे, या मतदारसंघामध्ये काल आम्ही एक ऑडिओ ऐकली, जे आमचे खासदार आहे ना, मी सुद्धा मागासवर्गीय आहे, आमचे या मतदारसंघाचे खासदारही सुद्धा मागासवर्गीय खासदार आहे. अरे मोठे भाऊ आहे माझे, त्यांचा अपमान म्हणजे 25 लोकांचा अपमान आहे. आणि काँग्रेसचे नेते कोणी त्याला इथून पकडून इथे ढकलतात, इथे पकडून इथे ढकलतात. अरे त्यांचा अपमान म्हणजे या जिल्ह्याचे प्रत्येक मतदारांचा आणि या जिल्ह्यामध्ये राहणारे सगळे मतदारांचा अपमान आहे. पर हे काँग्रेसचे लोक त्यांचा वेळोवेळी अपमान करतात. आणि त्या खासदार या काँग्रेसचे काही नेत्यांचे बोलण्यानुसार ते काय काय बोलतात तुम्ही स्वतः ऐका, तुम्हाला मी ऐकून देते.
किंवा आपले जे काही गड किल्ले आहेत त्या गड किल्ल्यावर मस्जिद असली पाहिजे, त्या गड किल्ल्यावर मस्जिद असली पाहिजे. किंवा आपले जे काही गड किल्ले आहेत त्या गड किल्ल्यावर मस्जिद असली पाहिजे, त्या गड किल्ल्यावर मस्जिद असली पाहिजे.
ये भूल गए, जितने चूहे हैं ना, उतू उतू बाहेर पडून राहिले आहे. अरे गड किल्ले जे छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राचं निर्माण केला आणि भगवा आणि धर्माचे बद्दल आमचे रक्तात ज्यांनी पेरलं, असे छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ल्यावर तुम्ही मस्जिद बांधण्याचे विचार लोकांसमोर ठेवतात आहे. अरे गड किल्ले ते खूप लांब, आम्ही जर मातीचे किल्ले केले ना, त्याच्यावरही तुम्हाला येऊन मस्जिद बांधता येणार नाही. आणि ते ते छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले आहे. या मतदारसंघामध्ये दुसरा ऑडिओ तुम्हाला मी ऐकून देते. जे जनाब उद्धव ठाकरेजी झाले ना, काय झाले? जनाब उद्धव ठाकरे, त्यांचं म्हणणं काय आहे तुमच्या आणि आमच्या विचारांबद्दल, तुम्ही ऐकून घ्या.
हरामखोरपणा आहे, होय, हरामखोरपणा मी म्हणतोय. जरा ते जय श्रीराम म्हणतात ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. ते जय श्रीराम म्हणतात.
ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. हरामखोरपणा आहे, होय, हरामखोरपणा मी म्हणतोय. जरा ते जय श्रीराम म्हणतात ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. ते जय श्रीराम म्हणतात ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. हरामखोरपणा आहे, होय, हरामखोरपणा मी म्हणतोय. जरा ते जय श्रीराम म्हणतात ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. ते जय श्रीराम म्हणतात ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय.
ज्या पद्धतीने जनाब उद्धव ठाकरेजी आमचे देवाबद्दल, आमच्या विचारांबद्दल ज्या पद्धतीने म्हणतात आहे, त्यांना एवढंच सांगणं आहे कि इस देश में रहने वाला और जो इस भगवे को मानता है, अगर उसको काट भी दिया तो हर खून के कतरे में सिर्फ भगवा ही मिलेगा, सिर्फ भगवा ही मिलेगा. उद्धव ठाकरे जी, जनाब उद्धव ठाकरे जी, ते हे विसरले असन की आदरणीय बाळासाहेब ठाकरेजींनी काय म्हटलं होतं. जनाब उद्धव ठाकरेजी विसरले असन की आमचे आदरणीय बाळासाहेब ठाकरेजींनी म्हटलं होतं की ज्या दिवशी मला काँग्रेस सोबत बसण्याची वेळ आली तर मी माझे राजकीय दुकानं बंद करून घरात बसन. पण जनाब उद्धव ठाकरेजींना हा खुर्सी प्रेमळ आहे, खुर्सी जवळची आहे, म्हणून आदरणीय बाळासाहेब ठाकरेजींचे विचार त्यांनी बाजूनी पाडून ते जाऊन काँग्रेसचे मांडीला मांडी लावून जाऊन जनाब उद्धव ठाकरेजी बसलेले आहे. आज मी तुम्हाला एवढीच विनंती करायला आली आहे, या मतदारसंघामध्ये सगळे म्हणतात की योगीजी जे म्हणतात बटोगे तो कटोगे, बटोगे तो मतों का विभाजन मत होने देना. इस बार हर मत ये बदला लेगा जिसने हमारे झंडे को इस मतदार संघ में गिराया है. इस बार उसके विचारों को गाड़ने की बारी हमारी है. हम सबको इस मतदार संघ में जब अचलपूरमध्ये
थांबून जा.
मी आज या मतदारसंघाच्या लोकांना एवढीच विनंती करन की अचलपूर जिल्हा करायचा आहे ना, अचलपूर जिल्हा करायचा आहे ना, सगळ्यांनी हात वरती करून दाखवा की किती लोकांना वाटते अचलपूर. प्रवीण भाऊ, अचलपूर जिल्हा झालाच पाहिजे. अचलपूर जिल्हा मिळून कराच लागन. अरे, या मतदारसंघामध्ये मी टेक्सटाईल पार्क आणलं. या मतदारसंघामध्ये 4 ते 5 लाख लोकांना त्या टेक्सटाईल पार्क मध्ये रोजगार भेटणार आहे. हे 4 टर्मचे आमदार आणि रवीजी 3 टर्मचे आमदार येऊन त्या मतदारसंघामध्ये पहा, MIDC मध्ये 25,000 लोक कामावर आहे. त्या बडनेरा मतदारसंघामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आम्ही आणलं. या आमदारांनी सांगा, कोणता उद्योग आणला, कोणता कॉलेज इथे मोठं आणलं आणि अचलपूरला आजपर्यंत जिल्हा का करू शकत नाही, ते फक्त त्यांना विचारा. एवढा विचारण्याचं काम तुमचा हक्क आहे. आणि आज आमचे प्रवीण भाऊ, या आमचे प्रवीण भाऊ हा माझा मोठे भाऊ म्हणून या मतदारसंघामध्ये जर यांना तुम्ही निवडून आणलं तर जे विचार आपले होते या मतदारसंघामध्ये परत पेरण्याचं काम आपण सगळे मिळून करणार आहे. अरे ते जातात. आज या मतदारसंघाच्या आमदाराचा नंबर किती आहे माहित आहे? कितव्या नंबरवर आहे निखिल? कितव्या नंबरवर उभे आहे ते? ते तिसरे नंबरवर आहे. आपली लढाई कोणासोबत आहे? आपले लढाई कोणासोबत आहे? पंजासोबत आहे. आपली लढत ही पंजासोबत आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आली आहे की अचलपूरमध्ये ज्या दिवशी राहुल गांधी आले आणि हातात त्यांनी संविधान हातात घेतलं होतं आणि त्यांनी मोठ्या मोठ्याने लाल संविधान दाखवत होते की मोदीजी जर प्राईम मिनिस्टर झाले तर हे संविधान संपतील. संविधान संपलं काय? संविधान नष्ट झाला काय? अरे राहुल गांधी जी, झूठ एक बार चलता है, बार बार झूठ ये महाराष्ट्र में अब नहीं चलेगा. अरे तुम क्या बात करते हो मेरे संविधान की? अरे कोई ऊपर से नीचे भी अगर उतर आया, जिस संविधान को मेरे बाबा साहेब अंबेडकर ने बनाया है उसको नष्ट करना तो दूर, उसको हाथ भी कोई नहीं लगा सकता. ये संविधान मेरे बाबा साहेब अंबेडकर ने दिया हुआ है. त्यांनी म्हटलं आरक्षण संपन. आरक्षण ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आमचं आरक्षण लिहिलं, ज्यांनी आरक्षण दिलं, त्या संविधान आणि आरक्षणाला कोणी हात लावू शकत नाही. अरे जब तक सूरज चांद रहेगा, बाबा साहेब अंबेडकर का संविधान इस देश में रहेगा और उस संविधान को कोई नष्ट नहीं कर सकता. या अचलपूर मतदारसंघामध्ये जेव्हा राहुल गांधी आले, त्यांनी म्हटलं खटाखट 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 खटाखट.
किती रुपये, किती रुपये म्हटले होते? राहुल गांधीची 8.5 आले? राहुल गांधींनी तुम्हाला 8,500 रुपये पाठवले काय? येणारही नाही, कारण खोटा प्रचारामुळे माझा बळी घेण्यात आलं. आज लाडकी बहिणा योजनाचं माध्यमातून खूप मोरडे पडून राहिले या काँग्रेसच्या लोकांना पोटात. मोरडा ना, मोरडा एवढीच येते मला मराठी, याच्यापेक्षा जास्त येत नाही. मुरडा पडून राहिला म्हणते की म्हणे लाडकी बहिणा के 1500 रुपये मध्ये काय होते? अरे त्या बायांना जाऊन विचारा जे लग्नामध्ये 8-8 तास लग्नाचे लोकांचे खाल्लेले भांडे जे घासतात, त्या बाईला जाऊन विचारा 1500 रुपयाचं महत्व काय असते. अरे त्या बाईला जाऊन विचारा की एखाद्या लग्नात एखाद्या कार्यक्रमामध्ये भट्टीचे बाजूनी राहून ते उन्हाचे चटके घेऊन 8-8 तास ते पोळ्या करतात, त्या बाईला जाऊन विचारा 1500 रुपयाचं महत्व काय असते. काँग्रेसवाल्यांनी निरा खाण्याचं काम केलं, देण्याचं काम तर महायुती सरकार आणि आमचे देवेंद्र फडणवीसनी केलं. अरे गोरगरिबांचा अधिकार त्यांचे खातेपर्यंत पोहोचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आमची भारतीय जनता पार्टी, आमचे देवेंद्र फडणवीसजी आणि महायुतीची सरकार. काँग्रेसची गोष्ट मी मानली, काँग्रेस म्हणते 1500 रुपयामध्ये काही होत नाही, आम्ही मानली. आणि पुढच्या महिन्यापासून सगळे लाडक्या बहिणांना 2100 रुपये त्यांच्या खात्यामध्ये आमची महायुतीची सरकार आणि आमची भारतीय जनता पार्टी टाकणार आहे. ते म्हणतात जे किसान सन्मान निधी योजना आहे ते जे 12,000 रुपये लोकांच्या खात्यामध्ये येत होते, आता येणारा टप्पा 12,000 नसून 15,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सगळे लोकांना येणार आहे. आणि सगळ्यात मोठा घोषणा आमची महायुतीची सरकारने केलं, 26 तारखेला या महाराष्ट्रामध्ये एकच सरकार बसणार आहे, ती महायुतीची सरकार. आणि एक एक सीट या जिल्ह्यातून महायुतीमध्ये आपण गेली पाहिजे आणि कमळ जिथे जिथे आहे त्याला बहुमताने आपण निवडून दिलं पाहिजे. आणि शेतकऱ्यांसाठी मोठं अनाउन्समेंट आमची सरकारने केली आहे. शेतकरी जेव्हाही मी गावामध्ये जात होती तर शेतकरी मला धरून, ताई आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला लावा, आमच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहायला सांगा. मी नेहमी माझ्या शेतकऱ्यांना एकच म्हणत आली की फक्त एकच सरकार आहे जे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहील. तर आमचे देवेंद्र फडणवीसजींनी सांगितलं, आमची महायुतीची सरकारने अनाउन्समेंट केली की येणारे भविष्यामध्ये सरकार बसल्यानंतर इमिजिएट आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी हा महाराष्ट्राच्या प्रत्येक शेतकऱ्यांची होणार आहे. ती अनाउन्समेंट आमचे महायुतीची सरकारने केलेलं आहे. या मतदारसंघाला पुढे जर न्यायचं असन, या मतदारसंघाच्या मुलांच्या हातात जर रोजगार द्यायचे असन, या मतदारसंघाचे महिलांचे डोक्यावर छत द्यायची असन, या मतदारसंघामध्ये राहणारे शेतकऱ्यांचं भविष्य जर बनवायचं असन तर आमचे प्रवीण भाऊला निवडून द्यावंच लागन. आणि सगळ्यात महत्वाचं आहे, अरे बहुत हो गए 20 साल, जाऊन विचारा एक एक रुपये जमा केले. जेव्हा ते पहिला इलेक्शन लढले खासदारकीचं तर डब्बा घेऊन फिरायचे असे. मी तर नव्हतीच, मी तर नव्हतीच या मतदारसंघात, मी सून म्हणूनच आली नव्हती. जेव्हा या मतदारसंघामध्ये मी ऐकलं की या मतदारसंघामध्ये खासदारकी एक एक रुपये डब्यामध्ये टाकून घेतले आणि या मतदारसंघामध्ये खासदारकी लढल्या, आज 7 पिढींचे पैसे त्यांच्याकडे जमा आहे. जर पैसे द्यायला आले ना या मतदारसंघाचे आमदार, घेऊन घ्यायचे, घेऊन घ्यायचे. एखादे गरीबचे पोरीचे लग्नात टाकून द्यायचे, एखादी गरीब विद्यार्थी आले त्याच्या शिक्षणासाठी देऊन द्यायचे. पण या सुपारी बहादूर कडनं एक रुपयाही सोडायचा नाही, सगळे रुपये घेऊन सामाजिक कामामध्ये टाकून घ्यायचं. आणि हिला काय द्यायचं मग हातात? काय द्यायचं हातात? कमळ ठेवून द्यायचा, घे दादा तुझेच पैसे आणि कमळ आणला आम्ही म्हणा कमळ. आणि या मतदारसंघाचे प्रवीण भाऊ आप आगे बढ़ो, प्रवीण भाऊ आप आगे बढ़ो. सिर्फ नारा नहीं, इस बार काम होना चाहिए. इस बार सिर्फ आवाज नहीं, अगर 12 बजे तक उनके एरियो में लाइन लगते हैं मतदानों के लिए, तो इस बार 12 बजे तक हमारे एरिया में भी लाइन लगनी चाहिए मतदानों के लिए. ये याद रखना है. उनके यहाँ मशीनें बटन दबा दबा के खराब हो जाती हैं, पर उनका मतदान खत्म नहीं होता. इस बार हमारी बारी है, इस बार हमारे विचारों की बारी है, इस बार हमारे रक्त की बारी है, इस बार हमारे बदले की बारी है कि ये मतदार संघ को न्याय देने की बारी है. कितने जन मेरा बदला इस मतदार संघ में में लेंगे? हाथ ऊपर करके अपनी बहन को आश्वस्त करो. आज से इस बहन की, या बहिणीची, या सूनची, या मुलीची विनंती या मतदारासमोर मी आज ठेवली आहे की माझे विचार हा फक्त नवनीत राणाचे विचार नसून आपले या मतदारसंघामध्ये राहणारा प्रत्येक तो व्यक्ती जे याच्यावर विश्वास ठेवते, ते विश्वासाला, विचाराला जिवंत ठेवण्याचं काम आता तुमची जबाबदारी आहे. फक्त एवढंच मी तुम्हाला आज विनंती करते आणि माझे विचाराला, माझे भाषणाला इथेच मी थांबवते. भारत माता की, भारत माता की. खूप खूप धन्यवाद.